Hi guys, welcome to my channel hike and bike adventures. तर आपण चाललेलो आज ॲडव्हेंचर करायला. तर आपले काही मित्र येणार आहेत, तर त्यांना भेटू आणि मग पुढची स्टोरी तुम्हाला तर थोड्या वेळात सांगू. तर आपल्यासोबत आहे आमचा परम मित्र राणा स्वप्नील चव्हाण आणि त्यासोबत आहे गौरव आणि अजून दोघं जण येणार आहेत. तर ते आल्यावरती आपण डायरेक्ट आता निघणार आहे लगेच, कारण की उशीर झालेला आहे. ह्याला यांनी उशीर केलेला आहे, सॉरी.
माझा काही संबंधच नाही, मी बरोबर टाइम ऑन टाइम आहे,
मला बोलले सात वाजता निघाले, ठाण्यात आहे. ठाण्यावरून आता नऊ वाजले तरी आले नव्हते.
ऑन टाइम आहे मी मी ऑन टाइम आहे माझा, मी बरोबर टायमिंग ठरवलं.
आता आम्ही डायरेक्ट निघू आणि भेटू पायथ्याशी. तर भेटू गडाच्या पायथ्याशी. हॅलो गाईज, तर आपण आलेलो आहे सिद्धगडला. आता तुम्ही बघितलं असाल, तर आम्ही आता सिद्धगडला एक अर्ध्या तासात पोहोचू. तर आम्ही त्या फोटोशूटसाठी थांबलेलो आणि वरती येताना अभयारण्य म्हणजे फॉरेस्टवाले आहेत, फॉरेस्टवाल्यांनी आम्हाला गेटच्या एंट्रीचे आणि अभयारण्यामध्ये एंट्रीचे आणि पर व्यक्तीचे आमच्या आमच्याकडनं एक बाईकचे साठ रुपये आणि पर व्यक्तीचे सत्तर रुपये घेतलेले आहेत असे.
अरे कहना क्या चाहते हो?
तर आम्ही आता थोड्या वेळात निघू, भेटू पायथ्याशी. तर तुम्ही बघू शकता आता आम्ही पोचलो, जात होतो सिद्धगडला, पण आता इथे दरड कोसळलेली आहे आणि त्याच्यामुळे आम्ही गाड्या आता मागेत लावून इथून चालत चालत जाऊ. आणि आता तुम्ही बघू शकता आम्ही आता रोड करण्याचा प्रयत्न करतोय. आमचा एक हे
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
मालमित्र रोड करण्याचा प्रयत्न करतोय, पण होत नाही त्याच्याने. त्याच्यामुळे आम्ही इकडनं चालत चालत जाणार आहे. आणि आता भेटू सिद्धगडच्या पायथ्याशी. आता तुम्ही बघू शकता हा सिद्धगडच आहे, आपण आलेलो सिद्धगडला आहे, बघा दिसतोय. आपण आता सिद्धगडलाच आहे, जवळच येतोय. आम्ही आता गाडी पार्क केलेली आहे इथे आणि आता बघू पुढे पुढे जाऊ, कारण की आपण आता अभयारण्यात आहे. एकाच ठिकाणी जास्त वेळ थांबण्याचा थांबू शकत नाही. आणि आम्हाला त्यांनी लवकर सांगितलं की साडेचारच्या आतमध्ये या, कारण की आमच्याशिवाय दुसरं कोणच नाही इथं. तर आपण आता जाऊ सिद्धगडच्या पायथ्याशी. Stay tune. Hello guys, तर फायनली आपण आता चाललेलो आहे सिद्धगडला. आपण आता सिद्धगडच्या पायथ्याशी आहे आणि हे तुम्ही बघू शकता, हे बोरवाडी गाव आहे सिद्धगडच्या पायथ्याशी. तर आम्ही तिथे गाड्या लावून आता आम्ही चाललेलो आहे सिद्धगडच्या पायथ्याशी. आणि हे दोन पोरं आम्हाला सोडण्यासाठी मदत करतायत. तुमची नावं सांगा.
मोहित, तन्मय,
मोहित अन्मय, तन्मय ना, तन्मय.
तन्मय.
तर आम्ही आता सिद्धगडला चाललो. हे आम्हाला फक्त पायथ्यापर्यंत सोडणार आहेत, रस्ता दाखवणार आहेत आणि मग तिथून परत घरी जाणार आहेत. आम्ही भेटू प पडे पुढच्या नेक्स्ट स्टॉपला. चला बाय बाय, टाटा. तर फायनली गाईज आपण आलेलो आहे सिद्धगडला. तुम्ही बोर्ड बघू शकता, इथून आपल्याला सिद्धगडच्या पायऱ्या वगैरे दिसते. पाय म्हणजे पायऱ्या एवढ्या पण आहेत पण थोड्याफार आहेत आणि इथे बोर्ड लावलेला आहे. तर ह्याच रस्त्याने आपण आता सिद्धगडला चाललेलो आहे. चलो मग सिद्धगडला जाऊ आपण. मध्ये मध्ये तुम्हाला स्पॉट दाखवू. तर गाईज आपण आता अर्ध्या पणापर्यंत आलेलो आहेत आणि हे बघा असे निशाण आम्ही फॉलो करत चाललो आहे. पण आता पावसामुळं सुरुवातीला शेवाळ वगैरे लागले लागल्यामुळे हे थोडे दिसत नाही, त्याच्यामुळे आम्ही हे डार्क करतोय. आणि तुम्ही रस्ता तर बघून बघितला तर समजणार पण नाही, कारण की ह्या साईडला ह्या साईडला मागे वॉटरफॉल आहे आणि त्याची पण दगड वगैरे आहेत, पण आपल्याला कळून येत नाही एवढा, आपल्याला पण दगडातनं जायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता खाली दगड पण ठेवलेले आहेत आणि अशा प्रकारे सिम्बॉल पण करतोय त्याच्यामुळं. आणि तुम्हाला प्रत्येक गडावरती असे सिम्बॉल केलेले दिसेल, कारण की जे गडप्रेमी आहेत त्याने दुसऱ्या गडप्रेमींसाठी असे निशाण करून ठेवलेले आहेत. तर आपण ह्याच निशाण फॉलो करून गडावर चाललोय. तर आपण आता शेवटच्या पानापर्यंत पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता मागे आपण आता एवढाच पॅच राहिला फक्त. आणि व्ह्यू बघा, समोरचा व्ह्यू एक नंबर व्ह्यू आहे. आणि माझ्यासोबत आहे स्वप्नील आणि बाकीचे मेंबर्स आमचे थकलेले आहेत पूर्ण. ते बघा तिथे रेस्ट करतायत, तुम्ही बघू शकता. त्यांच्यात आता जोश नाही राहिलेला आहे. त्यांना बोलतो हवीचं जोश, पण ते चढत नाही वरती. हार्डली दहा मिनटं प्रत्येक ट्रेकर तुम्हाला बोलतो हार्डली फक्त दहा मिनटं आहे, दहा मिनटात आपण पोहोचणार. आणि फक्त दहा मिनिटाचा रस्ता तुम्हाला वरती गेल्यावरती लगेच दाखवतो. चलो बाय बाय, भेटू वरती. तर मित्रांनो अशा चढणीनंतर आम्ही सिद्धगडला पोहोचतोय. आता तुमचे मेंबर बघा, कारण की पूर्ण हार्ड चढणी आहे याच्यावर. तुम्ही बघू शकता कसे चढत आलेले आहेत. आम्हाला अजून एवढं चढत जायचं मित्रांनो. तर भेटू वरती. तर आपण आता सिद्धगडच्या दरवाजाशी पोहोचू आणि व्ह्यू बघा तुम्ही आणि आपली पब्लिक बघा.
वरती हळूहळू येते आणि व्ह्यू बघा, सही घास, पाऊस पण पडतो त्यात, एक नंबर व्ह्यू आहे. आणि तुम्ही जर सिद्धगडला येणार असाल तर चांगले शूज घेऊन या, कारण की जागा गिचलीच होऊ शकते. अजून ग्रीप नाही भेटत आहे पायांना. चल भेटू दरवाजाला. तर आम्हाला वाटलं आम्ही आता गडावर पोहोचू, पण ही आमची गलतफहमी होती. अजून आम्हाला एवढंच चढायचं आहे. तर आम्ही आता प- पहिल्याच बेसवरती आलोय आणि ही आमची गँग करवंद काढते,
गाईस रानमेवा.
रानमेवा. तर आता आम्ही टॉपवरतीच पोचणार, सॉरी पोचल्यावरती तुम्हाला सांगतो. आम्ही आता चाललो टॉपवरती, किती वाजतील माहीत नाही. तर आम्ही आता पावसातनं चाललेलो टॉपवर. तर तुम्हाला वरती आल्यावरती अशी वाडी लागेल, तर तुम्ही रस्ता चुकला असं बिलकुल हे करून घेणं घेऊ मिसअंडरस्टँडिंग, कारण की इथूनच आपल्याला वरती जायला रस्ता आहे. इथून परत एक तास लागू शकतो असे ते बोलले आम्हाला. तर आम्ही आता चाललेलो त्याच रस्त्याला आणि सरळच वाट आहे, तुम्ही सरळ जाऊ शकता डायरेक्ट. आणि एक तासाभरात आम्ही टॉपवरती पोचू. तर आपण आता मेन स्पॉटला पोचलो, कारण की तुम्हाला इथे निशाण दिसेलच. इथून आपल्याला सरळ सरळ जायचं आहे, तिथे किल्ल्याकडे, सिद्धगडकडे जायचं आहे. आता ह्याच रोड, ह्या इथे दोन वाटा लागतात वाडी सोडल्यावरती, इकडे एक जंगलाकडे जातो आणि इकडे सिद्धगडला जातो. तर आपण आता ह्याच वाटेने सरळ सरळ जा- जाणार आहोत. चला मग सरळ. तर गाईज आपण आता अर्ध्यापर्यंत आलेलो आहेत. मागं तुम्ही बघू शकता गोरखगड. तर गोरखगड तुम्ही तुम्हाला जर कधी येत असेल तुम्हाला सांगीन, गोरखगडला तसं अवघड आहे ट्रेक, पण जर सोपं आहे थोडाफार. आणि हा औफे घाट, औफे घाट हा सिद्धगड आणि गोरखगड ह्या औफे घाटाच्या रे निरीक्षणासाठी बनवले आहे. त्याच्यामुळं हा इकडनं पूर्ण हा भीमाशंकर एरिया येतो पूर्ण पुढे त्या साईडला पुणे, त्याच्यामुळं हा घाट आणि माळशेज घाट हे मेन मानले जात असेल, कारण की पुण्यावरून येणारे ह्याच घाटावरून आणि माळशेज घाटावरून येत असत. चालेल, आता पुढे तुम्हाला नेक्स्ट पुढे पोचल्यावरती सांगू.
तुम्ही बघू शकता एकदम छोट्या छोट्या पायऱ्यावरून वरती यायचं आहे आणि खाली डायरेक्ट दरी आहे.
हा माझ्यासारखा आहे जायला खाली डायरेक्ट.
पूर्ण कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत. उतरताना सरकत सरकत जावं लागतंय.
व्हिडिओ आला तर
तर भेटू पुढे. फायनली गाईज आपण वरती पोहोचलेलो आहात. व्ह्यू बघू शकता तुम्ही मागचा. टॉपला पोहोचलेलो, पाऊस पण. वरती महादेवची पिंड आहे. इथे तुम्ही बघितला तळ आहे. तर भरपूर सारं सारं एक्सप्लोर करणार काय, पण आता टाईम पण नाही आम्हाला, दोन वाजलेत आणि यांना मुंबईला पण जायचं आहे.
टाइम पण नाही.
आपण बाकीचं एक्सप्लोर पुढच्या ह्याच्यात करू, कारण की आता आपल्याला माहीत झालं आहे किती वेळ लागतो, टाईम लागतो. त्याच्यात पुढच्या वेळेस एकदम प्रिपरेशन करून येणार. तर ह्या साईडला पण भरपूर मोठा गड आहे. ह्या साईडला ह्या साईडला दरवाजे वगैरे पण आहेत, टाके पण आहेत. सिद्धगड दरवाजा, महादरवाजा त्या साईडने आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता टाकी, खाली आम्हाला एक टाकी लागली. आता आम्ही ह्या साईडला जाऊन परत खाली रिटर्न जाणार आहोत. तर तुम्हाला व्ह्यूज दाखवतो, व्ह्यू दाखवतो कशा कशा आहेत.
सोबत राहा ब्लॉग मध्ये.
तर ढगांची तुम्ही व्ह्यू बघितला असेल, एक नंबर वाटला. पूर्ण ढगाने आम्हाला घेरलेलं होतं असं वाटत होतं वातावरण. तर एक नंबर. असंच तुम्ही पण सह्याद्रीमध्ये या, एक नंबर वाटतं.
सह्याद्री
तर हा पूर्ण भीमाशंकर एरिया आहे हा वाला. तर तुम्ही बघा मगाशी धुकं होतं म्हणून तुम्हाला दाखवता नाही आलं नाही, कारण की आता धुकं गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण भीमाशंकर एरिया. ते आम्ही फोटो वगैरे काढतोय, मस्त व्ह्यू आहे. या साईडला औपे घाट आहे, औपे घाट तुम्हाला मागाशी सांगितलेला. आणि हा भीमा भीमाशंकर आहे. पलीकडे भीमाशंकर, राजगुरुनगर, खेड वगैरे ते लागतं. पण ते तुम्ही ह्या साईडला बघितला त्या साईडून हे कला पनवेल लागतो.
हॅलो.
तिकडनं खांड सोडून तुम्हाला भीमाशंकरला जायला तिकडे रोड आहे. परत इथून एक तुम्हाला, मला गावाचं नाव आठवत नाही, पण इथनं तुम्हाला एक भीमाशंकरला जायला रोड आहे. तर तुम्ही अशा प्रकारे भीमाशंकरचे पण ट्रेक करू शकता पावसाळ्यामध्ये. तर एक नंबर सीन आहे मित्रांनो. आमचा फोटोशूट चालू आहे मस्तपैकी.
जो फीलिंग है ना, वो तुम्हें एसी में बैठ के नहीं मिलेगी, समझ रहे हो? इसके लिए पहाड़ पे चढ़ना पड़ता है. और ये नज़ारा तुमको टीवी में देखने मिल रहा है, हम लाइव देख रहे हैं. उधर झरना है, उधर झरना है और ये आसमान.
तेव्हा सगळा व्हिडिओ पोचला पाहिजे. तुला पोचवायचा परतीचा प्रवास.
तर आता थोड्या वेळ आम्ही परतीचा प्रवास चालू करू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
लाईक करा, कमेंट करा.
बाकीचे डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये देऊ.
Thank you.
बाकी काय असेल तुम्हाला सांगूच. Thank you, bye bye.